साहेब, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि व्यासपीठावरती सगळ्याच मान्यवरांना विनंती करतो, दादांचं आपल्या अर्थात स्वगृही पुन्हा एकदा स्वागत करूया, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय प्रथम खासदार श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेबांचं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या.
लय लय मोठी शर्यतीची ख्याती, खिल्लारी जोडी दारामधी, शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया उरामधी.
स्वाभिमानी आचार, राष्ट्रवादी विचार, आजपासून दादांच्या हातामध्ये विकासाचं घड्याळ, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दादांचा जाहीर प्रवेश होतोय.
लय लय मोठी शर्यतीची ख्याती, खिल्लारी जोडी दारामधी, शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया उरामधी.
दादांचा सत्कार देखील या निमित्तानं होतोय. धन्यवाद,
कायदा जाणून न्यायान पूर्ण कराया सपान.
धन्यवाद. यानंतर दादांच्या समवेत शेकडो कार्य.